संघर्ष केला आहे. आज आंतरराष्ट्रीय बालिका दिवस संपूर्ण जगात साजरा केला जात आहे. जागतिक पातळीवर महिला आणि मुलींच्या समान हक्कांसाठी, त्यांना संधी मिळण्यासाठी आणि त्यांच्या नेतृत्वाला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं हा दिवस साजरा केला जातो. या दिनाच्या निमित्तानं संपूर्ण जग बालिकांच्या अधिकारांचं रक्षण करण्यासाठी आणि त्यांच्या सक्षमीकरणासाठी आपल्या एकजुटीचं दर्शन घडवतं. "मी एक बालिका आहे, जी परिवर्तन घडवते" ही यंदाच्या जागतिक बालिका दिवसाची संकल्पना आहे. समाजात मुलींच्या भागीदारीत वाढ करण्यासाठी प्रयत्न करण्याचं युनिसेफनं आवाहन केलं आहे. जगभरात 12 कोटींपेक्षा जास्त मुली शिक्षणापासून वंचित आहेत. त्यापैकी सुमारे 3.5 कोटी मुली प्राथमिक शिक्षणापासून तर सुमारे 8.5 कोटी मुली माध्यमिक शालेय शिक्षणापासून वंचित आहेत. त्याचबरोबर स्त्री आणि पुरुष यांच्यात कामाच्या मोबदल्याबाबत होत असलेला भेदभाव अद्यापही कायम आहे. सध्याच्या भारत सरकारकडून महिलांच्या सक्षमीकरणासाठी बेटी बचाव बेटी पढाव, सुकन्या समृद्धी सारख्या योजना देशात यशस्वी पद्धतीनं राबवल्या जात आहेत. महिलांना आत्मनिर्भर बनवण्याबरोबरच त्यांना पुरुषांच्या बरोबरीनं आणण्यासाठी या योजना महत्त्वाच्या ठरत आहेत. मुंबई.